प्रत्येक समाजाने संघटित राहिले तर राजकारणातील अथवा शासन दरबारी काही काम असेल तर ते सहजपणे होऊ शकते. त्यासाठी प्रत्येक समाजाने एकत्र राहिले पाहिजे, असे माजी आमदार शिरीष हिरालाल चौधरी यांनी सांगितले. ते श्री संत शिरोमणी नामदेव महाराज संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त Nandurbar येथे बोलत होते. याप्रसंगी श्री क्षत्रिय अहिर शिंपी समाज मध्यवर्ती संस्थाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुभाष सावळे, जिल्हा अध्यक्ष तथा शहराध्यक्ष सोमनाथ शिंपी, उपाध्यक्ष शैलेश शिंपी, माजी समाज अध्यक्ष रामचंद्र पवार, बलवंत निकुंभ, प्रदीप शिंपी, विजय देवरे, गजेंद्र शिंपी, अनिल शिंपी, दिनेश पवार, मोहन भामरे, विवेकानंद चव्हाण, योगेश खैरनार, वैभव करवंदकर आदी यावेळी उपस्थित होते. शिरीष चौधरी म्हणाले की संतांनी इंग्रजांच्या काळापासून संघर्षमय कार्य केले आहे. त्यांनी प्रत्येक समाजातील मनुष्याला धर्मासाठी, देशासाठी काम करण्यासाठी प्रवृत्त केले आहे. अशा संतांचे आपण देणे लागतो, कारण त्यांनी लहान लहान समाजातील प्रत्येक मनुष्याला संघटित करून देशासाठी, धर्मासाठी काम करायला प्रवृत्त केले आहे. आपण एकत्र येऊन काम केले पाहिजे. यावेळी समाज अध्यक्ष सोमनाथ शिंपी यांनी सांगितले की शिंपी म्हणजे सुईदोरा एकत्र करून जसं कापड हे शिवले जाते, त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस जोडण्याचे काम संत नामदेव महाराजांनी केले आहे. यावेळी गजेंद्र शिंपी यांनी सांगितले की संत नामदेव महाराजांनी प्रत्येक मनुष्याला आकाश देण्याचे काम केले आहे. ज्याप्रमाणे कापड कापल्यानंतर त्याला जोडून सुंदर असा ड्रेस तयार होतो, त्याचप्रमाणे मनुष्य जोडण्याचे काम संत नामदेव महाराजांनी केले आहे. त्यांनी महाराष्ट्रात तसेच पंजाब, हरियाणा राज्यामध्ये मोठे काम केले आहे. यावेळी संत शिरोमणी नामदेव महाराजांची Nandurbar शहरातील तैलिक मंगल कार्यालयातून वाजत गाजत भक्तिगीत म्हणत संत नामदेव महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. ती पालखी मिरवणूक मंदिरात नेऊन तेथे आरती करून वाजत गाजत पुन्हा तैलिक मंगल कार्यालय येथे आणण्यात आली. या कार्यक्रमात समाजातील सुनील पवार, सुनील करवनकर, राजेंद्र जगताप, हिरालाल शिंपी, विनोद सोनवणे, भावेश बागुल, मुकेश सोनवणे, रवींद्र जगताप, प्रवीण सोनवणे, मोहन पवार, अमित कापडणे, योगेश पवार यांच्यासह असंख्य समाज बांधवांनी परिश्रम केले.